परत रात्रीची एक बल अं, फिरण्याची एक परंपरा आपल्याकडे चालू असते. ती थोडा थोडक्यात आम्हाला तर काय काय असते माहीत नाही, ते थोडक्यात तुम्ही आम्हाला सांगा.
बरं ठीक आहे. काय म्हणते, आता आमची जी मुलं आहेत ती शिकली सवरली आहेत. आता ती लोक आम्ही आम्ही त्यांना सांगायचं आणि ते उलट का शिकले आहेत म्हणून त्यांना जास्त डोकं नाही. ते आम्हाला विचारतात असं का होतं का होतं परिवारामध्ये का असं का होतं. पण आमचं एकच म्हणणं आहे, आज जे आम्ही बल काढतो, आमच्या येशी बाहेरून बल काढतो. काय लोक बल काढतात, काय लोक मानपान देतात बारच्या अगोदर. पण बारच्या आतमध्ये द्यायचं असं ते बल म्हणजे काय, पूर्वीची लोक म्हणतात की लोक ज्याला गाव गावाच्या भरी इशे बाहेर फिरतात त्यावेळेला भूत एक एक माणूस असा असतं का गळ्यामध्ये आतड्या घालतात आणि रक्ताच्या पूर्ण शीता घेऊन बाहेर फेकत असतात.
अशा पद्धतीने घेत जातात.
ती शीता कोण कोण खातं तर भूत खातं.
ओके.
एक शंका असते, पण ते खरोखरच आहे. आता पण चालू आहे, पण आम्ही आम्ही जातो आणि पाठी बघत नाही.
पौर्णिमा पौर्णिमा असल्या कारणाने आमच्या गावची प्रथा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आम्ही आमच्या गावामध्ये दर दरवर्षी प- मानपान देतो. एक बोकड आणि कोंबडा अशा स्वरूपात आम्ही मानपान देतो. ही चालत असलेली प्रथा
नंतर ते.
हां, परत आम्ही वर्ष चालूच आहेत.
वर्षानुवर्ष चालत आहे आणि आमच्या गेल्या जवळपास आम्ही ह्यांच्या माहितीनुसार ह्यांच्या गेल्या आधीच्या चार पिढ्या आणि येणाऱ्या बऱ्याच पिढ्या ही प्रथा चालू ठेवतील.
हां, जसे चालू आहेत तसं आम्ही करतो. आम्ही बोकड किंवा कोंबडी किंवा तलंग, का काळे तलंग, बारीक पिल्लं, त्या हिशोबाने आम्ही चालत ठेवलं. आणि जरी आम्ही काही वेळेवर केलं तर आम्हाला त्या गावाला आम्ही दहशत लागते, कारण आमची देवी आहे ती जागृत देवस्थान आहे आमची गावदेवी भवानी देवी.
मा
कारण काय माहिती आहे, आज का काय कारणात आहे, वर्षापूर्वी आमची गावदेवी आम्हाला माहिती आहे, आमचा जन्म आता झालेला आहे, पण ते झाल्यानंतर आम्हाला आमची आई किंवा वडील सांगतात की आपली गावदेवी बारा नंतर किंवा दोन किंवा तीन तीनच्या ह्या सुमारात आपली गावदेवी पूर्ण गावाला पूर्ण ह्याला प्रवेशाला पूर्ण वेढा घालतात आणि गावाला सुरक्षित म्हणजे हे करतात.
वेशीला
माझं गाव सुरक्षित आहे, पण गावाला कुठलाही हे गालबोट लावून देत नाही. मग आजपर्यंत आमचं गाव सुरक्षित ठेवलं आहे ना, आमची पोरं बाली सुखरूप चाललेत. ह्या हिशोबाने आमचं गाव चालेल आणि त्या हिशोबाने आमची गाव देवीची किंवा हनुमानचे मंदिर आम्ही पालखी काढतो आणि जल्लोषमध्ये काढतो. आम्हाला कुठलीही शंका नाही.
वर्षभर कोणते गावावर कोणते संकट येऊ नये,
वर कुठला गालबोट लागत नाही. आमची पोरं बालं आमची सुखी राहावं एवढीच आमची इच्छा आहे, बस
कोणतेही संकट येऊ नये म्हणून आम्ही दरवर्षी पौर्णिमेला आम्ही
दादा ते
बस.
तर आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या गावात वर्षानुवर्ष चालत असलेली प्रथा ही आमच्या ग्रामस्थ ग्रामस्थांनी तुम्हाला तुमच्यासमोर मांडलेली आहे.
तर मित्रांनो, हे बघा, अ, आज अ, जे बल काढण्यासाठी आमची जी गावातली मंडळी चालली आहे तर ते मानपानासाठी एक दोन कोंबडे देणार आहेत.
दोन नाही, पाच.
पाच पाच कोंबडे किती?
एक बोकड आणि पाच कोंबडी आणि एक दोन एक काली तलंग आणि बिनवरचा कोंबडा, बरोबर.
एक बोक काल भरपूर आहे, भरपूर आहे.
अशा अशा स्वरूपात आमच्या गावी
हा, एक
एक बारीक पिल्ला.
मानपान दिला जातो दरवर्षी, जेणेकरून वर्षभर कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये यासाठी.
अजून ब- को- कोंबड्याचं कोंबड्या गावातले फक्त मान यांच्यासाठीच असतो ते सांग.
ऐकून घे.
कोंबड्यांचा मान फक्त एक शेलार, जे गावात शेलार आहेत त्यांच्यासाठी.
आणि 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 गावामध्ये एक एक कुटुंब असं आहे, शेलार परिवार, त्यांना मेंढ्या बोकड
हा
शेलीचा शेलीचा बोकड चालत नाही.
शेलीचं मटण आम्ही मानपान त्यांना जमत नाही, त्या कारणाने आम्ही हे बोकड कोंबड्याचे कोंबडे पाच
कोंबडे पाच कोंबडे जातो आम्ही.
ओके.
कोंबड्याचे मानपान हे त्यांच्यासाठी सेपरेट असतो आणि गावासाठी पूर्ण मेंढा असतो.
हा हा बरोबर.
बोकड.
अशा स्वरूपात आमच्या गावाची दरवर्षी पौर्णिमेची जी काय प्रथा चालू आहे ही चालू राहते आणि ही यापुढेही वर्षानुवर्ष अशीच चालू राहणार आहे, जेणेकरून गावात कोणतेही संकट येऊ नये.
आज आजपर्यंत शंभर वर्षापूर्वी पूर्वी ऐकून घे श्याम श्याम भाऊ शंभर
चला आता आपण अं, थोडक्यात सगळं इथं माहिती घेतली, थोडं आता देवीची ते आपण भेट देऊया.
आणि चला आता ही पर ही परंपरा बघण्यासाठी आता आपण जाणार आहोत मंदिराकडे.
आता आपण जाऊया मंदिरा, भवानी मंदिराकडे.
तर मित्रांनो, आमच्या भवानीच्या मंदिरामध्ये आमची गावातली मंडळी चालली आहे. तर प्रत्येकाने म्हणजे जवळजवळ पाच कोंबड्यांचा मान पण आमच्या देवीला झाला होता आणि एक बोकडाचा,
आणि बोकड आणि काली तलंग
आणि एक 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 तलंग वेशीजवळ वेशीजवळ कापायचं.
त्याच्यामध्ये काली तलंग असते. तर ते आमच्या गावातले मंडळी सगळे आता जेवणाची सोय पण असणार आहे, एक म्हणजे जो देवीला मान पण असतो त्यासाठी आमची मंडळी चालली आहे.
गावचा मेन काली तलंगचा मानपान असतो.
ओके,
गावदेवीला नाही रे ते वेशी.
काली बरं गावची आहे
आता आम्ही थोड्या वेळात पोहोचणार आहोत आमच्या मंदिराकडे.
नाही ते देत नाही ते.
मित्रांनो, हे आमच्या गावातलं भवानीचं मंदिर आहे. आमची आता ही मंडळी आली आहे सगळी.
चला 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 या या
आता बघूया आपण बळीचं काय प्रकार.
हे चला.
जे काय देवीला मानपान दिला जातो आता आम्ही बघणार आहोत.
हे कोंबडा आहे.
आम्ही प्रत्येक आमच्या गावातल्या मंडळ ज्येष्ठ जे नागरिक आहेत त्यांना विचारणार आहोत नक्की बलीचा प्रकार काय आहे. तर आम्ही आमच्या भवानीच्या मंदिरात पोहोचलो. नुकताच आम्ही आमचा हनुमान जन्मोत्सव प- पार पडला, आमचा व्यवस्थित झाला सगळा. आता बल ही प्रकार काय आहे ते पण आम्ही विचारणार आहोत. तर हे बघा, हे सगळं असं मानपान दिलेलं आहे. हे बघा. तर मित्रांनो, आम्ही आता आपल्या गावाच्या भवानीच्या मंदिरात आलेलो आहोत. हे प्रत्येक आमची गावकरी मंडळी आज एक बलीचा प्रकार असणार आहे, तर त्याची तयारी चालली आहे. गावातला प्रत्येक घरातला एक सदस्य आपल्याकडे मंदिरामध्ये आला आहे. तर मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे आता.
मगाशी आपला ग्रामस्थांनी आपल्याला जसं सांगितलं की बोकड आणि पाच कोंबडे अशा स्वरूपात आपण जे मानपान देणार आहोत, तर हा तो देवीचा मानपानाचा बोकड आहे आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे इकडे कोंबडे ठेवले आहेत. तर आपण जी तयारी चालली आहे ते आपण जाऊन त्यांना प्रत्यक्षात बघूया.
ठीक.
ते ग्रामस्थ बसले आहेत. तो या अशा स्वरूपात देवीच्या मानपानाचा कार्यक्रम चालू आहे आणि गावातील ग्रामस्थ आता इथे मानपानाची तयारी करत आहेत.
ओके. चुले वगैरे पेटवलेत. सगळं देवीचा मानपान असणार आपल्या भवानी देवीचा.
ए चेतन
हे पूर्ण गावातली मंडळी आहे.
रायगडमध्ये दिसणार, रायगडमध्ये दिसू याला पण.
सगळं चाललेल्या प्रथे प्रथामध्ये जी का आपली प्रथा चालू असते ती कशा पद्धतीने चालते आपण प्रत्येक ग्रा ग्रामस्थांना विचारूया. तुम्हाला माहिती कशी मिळेल तर आम्ही गावातील ग्रामस्थ आहेत गणेश घरट यांच्यापासूनच सुरुवात करतो. तर आपल्या गावात ही जी पौर्णिमेची प्रथा पौर्णिमेची प्रथा जी चालू आहे वर्षानुवर्ष ती कशा पद्धतीने आणि त्याचं कारण काय नक्की हे तुम्ही जरा चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सांगाल.
हां, कारण काय ते आपली पहिल्यापासून प्रथा आहे, आपल्या देवीला मानपान द्यायचं आणि नंतर बारा वाजता बल फिरवायची. त्या अख्ख्या गावाच्या ऐशीपासून परत तिथंच यायचं आणि मग नंतर देवळात यायचं आणि नंतर मग जेवण कार्यक्रम संपला असं आहे.
वेशीमध्ये. ओके.
आणि त्याचं मागचं कारण
कारण आपल्याकडं तसं काय हे नाही, काय पहिल्यापासून.
कमीत कमी कमीत कमी माझा आता आज वय पन्नास वर्ष आहे. आज कमीत कमी पन्नास ते शंभर दीड वर्ष वर्षापासून पर दीडशे वर्षापासून ही प्रथा चालू आहे. आमच्या देवीची एक हे आहे आणि देवी आमची एक जागृत देवस्थान आहे. पण हा मानपान आहे तो आम्हाला आज अद्याप काही समजलं नाही. काय माहिती आहे, सांगितलं आम्ही जसं जे करत आले तर आम्ही तसं करत आलो.
कर ज्या आधीची माणसं आपली करत आलीत.
पण कमीत कमी आम्ही जसं एखाद्या मानपान टाळला गेला तर आम्हाला देवी काय ना काहीतरी कुठल्या तरी रूपाने एक
ना,
ए काका काका ए
रूपाने काहीतरी दाखवते. हे असं गावाला दाखवते की मुला
हॅलो.
हे आपले मानपानाचे कोंबडे आहेत आणि तर मानपणाच्या स्वरूपात आम्ही असे दोन भाग विभागले आहेत. एक गावाच्या वेशीवर फिरतो आणि एक नंतर इथे जेवण बनवायचं काम करतो. ही जी मंडळी तुम्हाला आराम करताना दिसणार दिसतात ते फक्त नंतरची भाग आहे.
नंतर म्हणजे जे बल घेऊन जाणार ते हे माणसं आहेत.
नाही, हा हे बल घेऊन फिरणारे माणसे आहेत वेशीच्या बाजूने.
हा ओके, त्यांना आराम द्या.
हा ते सध्या आराम करत आहेत. जेव्हा बल फिरेल तेव्हा हे लोक जातील. त्या बोकड बोकडाचा मानपान आमचा इथे दिला जाईल देवळाच्या बाहेर. त्यानंतर त्या बोकडाच्या आतड्या, जसं मागाशी सांगितलं होतं सुनील माने आहे त्यांनी सांगितलं की आम्ही गळ्यात आतड्या घालून फिरतो, तर यांचं पहिलं मानपान दिलं जाईल. त्या कोंबड्यांच्या आतड्या व बोकडाच्या आतड्या असे लोक हातात घेऊन पूर्ण वेशीच्या बाजूने फिरतील. हे त्यांचं काम नंतर असणार. असे दोन भाग विभागले आहेत त्याच्यामध्ये गावकऱ्यांचे. आणि अजून काही माहिती पाहिजे असेल तर विचारा तुम्ही, तर आमच्या गावातील ग्रामस्थ तुम्हाला सांगतील
हे सांगतील काय?
या
आणि बऱ्यापैकी माहिती दिली आहे. आता त्यांचं बल बल का फिरते आज वर्षानुवर्ष चालू असले
अजून अजून कोणाला जास्त काय माहित असं? म्हणजे जास्त ज्येष्ठ माणूस काय या बाबांना विचारतील.
चालू असणार कोण?
समान एक व्यक्ती आहे आणि प्रेसिडेंट
तर ही जी चालू असलेली प्रथा आपण ही पौर्णिमेची बल बल फिरवतो ते का फिरवतोय जरा एकदा पुन्हा एकदा तुम्ही माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सांगा.
ते आपली दरवर्षीची ही चालूच असतं, संपूर्ण वर्षानुवर्षे चालू आहे.
आता ही कधीपासून चालू झाली?
त्या मागचं कारण काय म्हणजे आपण
ते
म्हणजे तुमच्या
जे आज आज आपण नाही गेल्या अशा ह्यांच्या अशा बऱ्याच पिढ्या गेल्या, जवळपास शंभर दीडशे दोनशे वर्ष गेले असेल, काही ह्यांनाही आठवत नाही किती पिढ्या गेल्यात त्या.
पहिल्यापासून ते आता हजार आपले हजार पंधरा असताना. हां, गेले असते.
पण त्याच्या मागचं कारण काय, तर गावावर कोणतेही संकट येऊ नये वर्षभरामध्ये.
मी सांगू
तर त्याचं कारण असं आहे की हे जी प्रथा आमची चालू आहे, जे मानपण देतो कोण वर्षभरात कोणतेही संकट यायला नाही पाहिजे, याचं मागचं कारण तेच आहे.
नाही पाहिजे.
आता आम्ही ह्या मानपणाच्या जे काय बली चढवतो तर आमच्या देवीला ही आमची भवानी माता, हा तर ही आमची भवानी माता आहे, जागृत देवी आहे आमची.
गावावर कुठल्याही प्रकारचं संकट नाही आलं पाहिजे, त्यामुळं देवीला एक मान दिला जातो.
त्यांना आम्ही दरवर्षी पौर्णिमेला आम्ही मानपणाच्या स्वरूपात बली देतो, जेणेकरून कोणते संकट येऊ नये.
हां, बस.
बस.
माझं म्हणणे कसं आहे, Suraj Pawar ना, ही आमची देवी, आमची भवानी देवी आहे. आज रेवली ग्रामस्थांची देवी आहे. कमी कमी शंभर दीडशे दोनशे वर्षापूर्वीची आमची प्रथा चालू आहे. आम्हाला पण माहिती नाही का लोक सांगतात का आपल्या बारा दोन ते तीन ह्या कालावधीमध्ये आपली देवी आहे ती घोड्यावर फिरते.
हां, पहिले.
रेवलीच्या पूर्ण येशीच्या बाहेर घोडे फिरते आणि घागराचा आवाज येतो. कारण आमच्या आई वडील सांगतात का ज्याला घागरा आवाज बरोबर आहे, ते घागरा आवाज येते त्याला कुठलाही माणूस कुठलाही व्यक्ती घराच्या बाहेर पडत नाही.
जाग जागृत आहे. बरोबर.
कारण आपली गावाची रक्षण करते देवी, आपल्या घराच्या बाहेर फिरते. पोराबाळाचा आई वडिलाचा ती फिरते.
तर आपण मग
ती त्याच्यामुळं तिचा ती जर आपल्या करत असेल तर आपण सुद्धा काय जल्लोष करू नये, का नाही मानपान देऊ शकत नाही. त्याच्या हिशोबाने तिला चार दुकड किंवा कोंबडी देतो आपण. त्याच्या हिशोबाने आपला गाव आज शंभर दीडशे दोनशे वर्षापूर्वी आपण तिला मानपान हे हे करत आहोत. आणि आजपर्यंत तिथे काय लोक गेली नाही गेली, आपण सर्वसाधारण आपली पोरं आहेत ती पण हे करतायत, जल्लोषामध्ये पालखी काढतात, काय करतात, हनुमती करतात किंवा तिचा पण जल्लोष करतात. त्याच्या हिशोबाने आम्ही हे सगळं काय कार्यक्रम करत असतो.
तर आता ह्यांनी आपल्याला सांगितलं
त्यांनी जेणेकरून आपली देवी आमच्या पाठीवर, आमच्या रेवली गाव जेणेकरून सुखी राहो.
देवी आम्हाला ह्यांच्या आधीची पिढी जे ह्यांनी यांना सांगितलं की आमची देवी पूर्ण गावाला वेशी वेशीवर वळसा घालते, घोड्यावर बसून घुंगराचा आवाज येतो.
हां,
ही जी चालली प्रथा ही तीच आहे की आपण बोल आता मगाशी मी सांगितलं तुम्हाला की आमच्या देवा गावावर येणारं संकट वाचवण्याचं काम करते, तर ती हेच कारण आहे की आमची देवी पूर्ण गावाला वळसा घालत असते वर्षभर, का जेणेकरून कोणते संकट येऊ नये.
संकट येऊ नये, कुठलाही संकट येऊ नये.
आणि त्यांच्या त्यासोबत आम्ही हा मानपानाचा कार्यक्रम या पौर्णिमेला पार पाडतो.
ठीक आहे, धन्यवाद. आपले हे यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायचे आहे, कारण जेणेकरून आपल्या पुढच्या व्हिडिओला पण ही गोष्ट माहीत होईल. ही आमची देवी भवानी माई जागृत देवस्थान रेवले गावातील आमच्या.
जागृत देवस्थान आहे.
नमस्कार.
तर नमस्कार मंडळ आहे, आभार आहे तुमचा. या बोकडाचा मान पण असणार आहे.
हे दाखव, इकडे दाखव.
की निवदाच्या पोल्या,
निवदाचे पोले द्या.
उद्याचा भात.
आणि उद्याचा भात.
आमचा
हाय हाय निघाला.
माणसं पण दाखवली
माणसं पण दाखवा आम्ही आता.
हे सगळे आमची माणसं आहेत.
पाणी पाहिजे आणलाय.
समजले पाहिजे.
रवी पण निघाला. रवी.
आणि ते उडवायचं.
हा, ते पण दाखवा देऊ खरं तर.
ते ते एवढं दाखवायचं नाही.
आतडे तरी दाखवायला पाहिजे. ते कधी त्या कधी कधी किती वाजता?
आतडी बांधायची हा.